राहुल सोलापूरकर यांनी जे वक्तव्य केले होते ते पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्रेक व्हायला लागले. काय प्रतिक्रिया?
नाही, एकतर त्यांच्या वक्तव्याचं मी पूर्णपणे म्हणजे हे करतो, म्हणजे निषेध करतो. दुसरं म्हणजे त्यांनी हे वक्तव्य कसं केलं, कुठल्या हेतून केलं, हे याच्यामध्ये खोलवर गेलं पाहिजे. एकतर स्वतः कलाकार आहेत, स्वतःला कलाकार म्हणजे त्यांना वाटतं की आम्ही फार, आम्हाला समाजातलं सगळं कळतं, आम्ही फार मोठे आहोत, हे ते. तर तुम्हाला एवढं कळतं तर तुम्ही असं छत्रपतींच्या बाबतीमध्ये चुकीच्या पद्धतीने इतिहासाचं हे करणं आणि ते पण एवढं म्हणजे काय म्हणतात बिंदासपणे बोलणं स्क्रीनवर, हे जरा अति हे झाले. त्यांच्यावर शासनानं ताबडतोब योग्य ती कारवाई करावी. त्यांनी माफी मागू दे, काही करू दे, त्याचा काही उपयोग नाही. भावना शिवप्रेमींच्या, छत्रपतींच्यावर एक निष्ठा असणाऱ्या मराठी माणसाच्या 100% दुखावल्या गेल्यात आणि कुठंतरी अशा लोकांच्या वर एक उदाहरण सरकारनं केलं पाहिजे किंवा अशा पद्धतीनं महापुरुषांवर बोलणं हे कायद्याच्या ह्याच्यामध्ये जोपर्यंत ह्यांच्यावर काहीतरी उदाहरण होत नाही, यांना जोपर्यंत कायद्याचा कचाटा आहे ते कळत नाही, तोपर्यंत अशी लोक सुधारणार नाहीत. एकतर यांनी हे बोलताना हे आपल्याला जो इतिहास सगळा आपण वाचलाय, मोठ्या मोठ्या इतिहासकारांनी जो इतिहास लिहिलाय त्याच्यामध्ये कधीही असा उल्लेख हे नाही दाखवलेला किंवा हे नाही की छत्रपतींनी लाच देऊन तिथनं निघून आले किंवा हे आग्र्यावरनं जी सुटका करून गेली, छत्रपती शिवाजी महाराजांचं मुत्सद्दीपणा किती होता हे दाखवण्याचे झाले किंवा इतिहास आपल्या पुढे आहे. आणि हे काहीतरी असं बोलणं हे अतिशय अशोभनीय, निंदनीय आहे. मी पूर्णपणे त्यांचं राहुल सोलापूरकरांच्या वक्तव्याचं म्हणजे निषेध करतो आणि त्यांच्यावर सरकारनं कडक कारवाई केली पाहिजे. ह्या माध्यमातनं मुद्दामहून महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवण्याचा डाव आहे का हा या लोकांचा, हे पण तपासलं पाहिजे. का तर असं बोलायचं आणि राज्य अशांत करायचं हा सगळा खेळ चाललेला आहे असं मला तरी वाटतं. त्यामुळे एकदा काहीतरी सरकारनं कुणावर तरी उदाहरण घडवलं पाहिजे, म्हणजे उद्या कुणी धाडस करता उपयोगी नाही छत्रपतींवर बोलण्याचं.